लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीसच्या नूतन अध्यक्षा राजश्री कपोते, सेक्रेटरी अपर्णा क्षत्रिय, खजिनदार स्मिता थोरात आणि त्यांच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण व शपथविधी समारंभ नुकताच शहरातील नर्मदा लॉन्स येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर नगराध्यक्ष किरण डगळे, माजी झोनचे चेअरमन हेमंत वाजे, विद्यमान झोन चेअरमन डॉक्टर विजय लोहारकर, माजी अध्यक्ष डॉक्टर डी एम गडाख यांसह मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लायन्सचे M J F Dwarkaji Jalan, regional chairman Rajesh Kothawade, माजी महापौर दशरथ पाटील, सुरेश बाबा पाटील, संजय सानप, डॉक्टर रमेश जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला व रोटरी क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या कार्याबाबत माहिती देण्यात आली.
शंभराव्या वर्षामध्ये लायन्स क्लबची स्थापना होऊन शंभर वर्ष झाल्यानंतरच्या त्या वर्षामध्ये अध्यक्षपदाचा एक बहुमान मिळावा ही खऱ्या अर्थाने सन्मानित बाब असते आणि ती या ठिकाणी मला या ठिकाणी मिळाली. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे आत्ताच्या मितीला त्र्याऐंशी सदस्य आहेत. जेव्हा मी पदभार घेतला होता तेव्हा बहात्तर सदस्य होते आणि अशा प्रकारे एकंदरीत आम्ही यामध्ये अकरा सदस्यांची एक चांगली या ठिकाणी आम्ही ग्रोथ या ठिकाणी तयार केलेली आहे. या क्लबची एक खासियत आहे की शहरातील अतिशय प्रतिष्ठित नामांकित समाजसेवेचा वसा वारसा आणि समाजसेवेची वृत्ती असलेले माणसं या क्लबमध्ये आपोआप या ठिकाणी येत असतात आणि म्हणून हा अतिशय एक चांगला समाजासाठी काम करणारा क्लब म्हणून या तालुक्यामध्ये नावारूपाला क्लब आहे. या क्लबच्या माध्यमातून गेल्या एक वर्षामध्ये माझ्या लायन्स इयरमध्ये एक ॲक्टिव्हिटी करत असताना किंवा समाजसेवेची कामे करत असताना आम्ही प्रत्येक विषयाला या ठिकाणी स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे सन्मान्य डी जी लायन गिरीजी मालपाणी यांच्या, त्याचबरोबर आमचे झेड पी सचिनजी शहा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या क्लबचे सिनियर तसेच सर्व तरुण मेंबर्स या सर्वांच्या सहकार्याने आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला सर आम्ही या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. मग ते शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, पर्यावरण असेल, अंध असतील, अपंग असतील, गरीब असतील किंवा आर्थिक विषयाशी काही निगडीत काही मदत करण्याची असेल, वयोवृद्धांसाठीचे आनंद मेळावे असतील, शाळा स्कूल शाळे शाळेतील मुलांसाठीचे काही उपक्रम असतील, या सर्वच म्हणजे जेवढं जेवढं शक्य आहे जितकं शक्य आहे अशा प्रत्येक गोष्टीशी स्पर्श करण्याचा प्रयत्न या पूर्ण लायन वर्षामध्ये मी आणि माझ्या अध्यक्षाने आमच्या संपूर्ण क्लबने या ठिकाणी केलेला आहे. या वर्षभरामध्ये ॲक्टिव्हिटी करत असताना साधारणतः मोठ्या मोठ्या चाळीस ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या आपल्याला नोंद घेण्यासारख्या आहेत, त्या आम्ही या वर्षभरामध्ये केल्या.
वास्तविक बराच वेळ तिथं बसलेला असताना म्हणजे आम्हाला तेच काम असतं की नेमकं काय चाललंय इथे.
तिथले लोक कशी प्रतिसाद देत आहेत, किती मन लावून ऐकतायत. हां, मी पाहिलं डॉक्टर दत्तात्रय गडाख जेव्हा त्यांचा रिपोर्ट देत होते, ते म्हटले तीस लाख रुपयाच्या ॲक्टिव्हिटीज केल्या आहेत, चाळीस ॲक्टिव्हिटीज केल्या आहेत, अनेक अवॉर्ड मिळाले. कुठून तरी दोन टाळ्या वाजल्या, कुठून तरी चार वाजल्या. किती लोक तुम्ही ऐकत होतात मला माहिती नाही. मला वाटतं किंबहुना तुम्ही जास्ती आपसात गप्पा मारण्यामध्ये जास्ती इंटरेस्टेड असाल. मला हेच कळत नाही की आपण ज्या कार्यक्रमाला आलो तिथले आपण का होऊ शकत नाहीत बरं? एका वेळेला किती कामं करायची हो? म्हणजे इकडे डॉक्टर दत्तात्रय गडाख बोलताना ते ऐकायचं, त्याच वेळेला कोणातरी मोबाईल वाजताय, त्याच वेळेला कोणतरी व्हॉट्सअप वाजतंय, त्याच वेळेला येण्या जाणाऱ्या कुठल्या बाईने कुठली साडी घातली आहे किंवा मागच्या कार्यक्रमात हीच साडी घातली होती हे शेजारणीला सांगायचं आहे. एका वेळेला किती कामं करायची आहेत? त्या पुण्याच्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापाशी मी उभा होतो परवा, त्याचं एक दृश्य देतो. नॉर्मली मोटरसायकलवर दोन किंवा तीन येतात, त्याच्यावरती सहा जण येत होते. जो मोटरसायकल चालवत होता तो सिगरेटही पित होता आणि त्याच वेळेला तो मोबाईलवरही बोलत होता आणि त्याच वेळेला त्याचं मन झालं देवाचं दर्शनही करायचं. कसं करेल? त्यांनी केला, डोळे मिचकवले, गेला पुढे. मी माझं केलं, तू तुझं बघून घे. एक बाबा तर असं असं करून गेला. गुरुजींना विचारलं हे काय, तर म्हणजे हा प्रदक्षिणा घालून गेलाय. एका वेळेला किती कामं करणार? अहो दोन किंवा तीन पेक्षा जास्ती बसू नका. बरं बसले तर तुमचं तुम्ही बघा. सिगरेट पिऊ नका. बरं प्यायची असेल तरी शेजारी उभे राहून प्या. मोबाईलवरती बोलू नका. बोलायचं असेल तर उभं राहून बोला की. देवाचं दर्शन घ्यायचंय, थांबून एक मिनटं थांबून पुढे घ्या. पण एकाच वेळेला सगळी कामं करायची आहेत, त्या माणसाला काय झालं असेल ते पुढे झालं असेल. पण मित्रांनो हेच सांगू इच्छितो, एका वेळेला अनेक कामं करताना तुम्ही कुठेही पोचत नाही. You are not going to reach anywhere. Installation म्हणजे पदभार ग्रहण. तुम्ही अनेक वर्ष हा कार्यक्रम पाहत आलेले आहात. मला आज या कार्यक्रमाला राजेंद्र कपोते यांनी खास करून त्यांनी बोलवलं की सर माझी बायकोच अध्यक्ष बनतीये, तुम्हाला यावंच लागेल. आणि मी राजेंद्र माझा जुना मित्र आहे, मी नाही म्हणू शकलो नाही. आणि आपल्यामध्ये आज पुन्हा एकदा सिन्नरमध्ये आल्यावरती माझे सगळे जुने मित्र भेटले, विशेष करून आमच्या किरणबाई. किरणबाईंना अनेक वर्षानंतर मी भेटतोय, फोनवरती बोलणं झालं असेल मध्ये, पण आज त्यांना पर्सनली पुन्हा बघून मला अतिशय आनंद झालेला आहे. किरणबाई, thank you very much, तुम्ही आज इथे आलात. मी तुम्हाला फोन केलं तर त्यानंतर आपली भेट झाली. अनेक मित्र भेटले, तर डॉक्टर भरत गारे असो, मनीषभाई असो, विजय लोहरकर असो, सगळेच सगळे चांगले आणि जुने मित्र. थोरात डॉक्टरांना मी जेव्हा इन्स्टॉल करायला आलो होतो, किती चार पाच वर्ष झाली असतील, आठ वर्ष, बापरे.